घाटंजी तालुक्यातील रामपूर येथे डॉक्टर शुभम यांची अविरत रुग्णसेवा साक्षात मृत्यूच्या तावडीतून रोग्याची सुटका करणाऱ्या डॉक्टरला कोणी एकेकाळी देव मानला जात असे त्या काळात डॉक्टरही निरपेक्ष बुद्धीने रोग्याच्या हाकेला धावून जात असे पण काळ बदलला आणि डॉक्टर जगवतो की नागवतो यासारख्या विषयांवर परिसंवाद जडू लागले समाजात एकीकडे हे चित्र असतानाच घाटंजी तालुक्यातील रामपूर प्रभागात आजही असे एक डॉक्टर आहेत की जे दिवस रात्र चेह यावर कुठलाही त्रासिक भाव न ठेवता विरत रुग्णसेवा करत आहेत असे म्हणतात गार। की डॉक्टर हे देवाचे दुसरे रूप असतात मृत्यूच्या दाढीतून वाचवणारा म्हणजे अनुभूती घाटंजी ब्लॅक मधील रामपूर सारख्या ग्रामीण प्रभागातील रुग्णांना आठ महिन्यात आली नुकतेच काही प्राथमिक आरोग्य केंद्र रामपूर येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झालेले तरुण डायरेक्टर शुभम पुरुषोत्तम इंगोरे यांनी आपल्या परिक्षेत्रातील गावात रुग्णसेवेत स्वतःला झोकून दिले आहे

सामाजिक कार्यात मोठे समाधान हिंगोले सर्व इतर कर्मचारी काही दिवसांमध्ये डॉक्टरांनी शेवारी हल्ले मारले आहेत यामध्ये खूप झाले आहेत एवढंच डॉक्टर आरोग्य केंद्रामध्ये नुकतेच डॉक्टर मुंबई प्रकरण आहे डॉक्टर घालून रुग्णांना कधी कधी कामाच्या आणि उपचारांमध्ये डॉक्टर इतके गुंग असतात की रुग्णांच्या नातेवाईकांना सगळंच सांगणं शक्य होत नाही दोघांमधील संवाद आणखी वाढला पाहिजे असं मत डॉक्टर शुभम इंगोले व्यक्त करतात इंडिया न्यूज ट्वेंटी एट यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र रामपूर अंतर्गत एकतीस uh, गाव आहे एकतीस गावामधील गावा सर्व आरोग्य च्या रुग्णांना आपण या ठिकाणी मलेरिया टी बी फायलेरिया डेंगू याच्या आपण मुक्त रुग्णांना तपासणी करून त्यांच्या सेवा देतो तसेच या ठिकाणी सी बी सी शुगर युरिन कल्चर इलेप्टिक एलेप्टी लिपिड प्रोफाईल तसेच इतर तपासण्यासुद्धा आपण या ठिकाणी मुक्त करून पे रुग्णांना चांगली सेवा या ठिकाणी दे देण्यात येत आहे आणि एकतीस गावातील रुग्णसुद्धा या ठिकाणी आपल्या सेवेबद्दल समाधानी आहे तसेच या आमच्या इथे दोन दिवसापूर्वी डी एच ओ सर या ठिकाणी येऊन गेले माननीय डी एच ढोले सर तेसुद्धा या आमच्या आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामामध्ये पूर्णपणे समाधानी असून तसेच आमच्या इथले टी एच ओशीकर सरसुद्धा या ठिकाणी येऊन गेले ते सुद्धा आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामामध्ये पूर्णपणे समाधानी आहे तसेच आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत के येणारे सर्व कर्मचारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम इंगोलेसुद्धा चांगली सेवा देतात तसेच शिंदे मॅडमसुद्धा या ठिकाणी आपले इथं सेकंड मेडिकल ऑफिसर असून त्यासुद्धा आपले आपली सेवा देतात आणि पूर्ण फील्डमध्ये सर्व इतर कर्मचारीसुद्धा आपले चांगल्या पद्धतीने सेवा देऊन कर्मचारी रुग्णांची सेवा चांगल्या प्रकारे देतात एवढंच या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सर्व सोयी सुविधा आणि ज्या प्रकारे ज्या गोष्टी शासनाने अवेलेबल केल्या आहेत त्यानुसार आम्ही सर्व सेवा त्या रुग्णापर्यंत पोहोचवतो आणि त्यांना ते फायदे झाले पाहिजे याच्यासाठी आम्हाला थोडक्यात माहिती तुम्ही मी डॉक्टर शुभमिंग वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र लांबू मी माझ्या अंतर्गत येणाऱ्या सर्व गावकऱ्यांना सूचित करण्यात येतो की शासनाने आपल्या हितासाठी व आपल्या उपचारांसाठी गोल्डन कार्ड हे काढलं आहे ज्या अंतर्गत आपल्याला विविध प्रायव्हेट व गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पाच लाखापर्यंत मुफ्त इलाज करण्यात येईल त्यामुळे मी सर्व गावकऱ्यांना आवाहन करतो की सर्वांनी आपली ई केवायसी व आमच्या आशा किंवा डाटा ऑपरेटर किंवा ग्रामपंचायत मार्फत आपले गोल्डन कार्ड काढण्यात यावे आपल्या यवतमाळमधील क्रिटिकल हॉस्पिटल साई सत्ता हॉस्पिटल तावडे हॉस्पिटल शासकीय गव्हर्नमेंट हॉस्पिटल वसंतराव नाईक या सर्वांमध्ये आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल सर yes. uh, हे जे तुम्ही आता जे